पालकमंत्री धनुभाऊंनी पुसले पीडित कुटुंबियांचे अश्रू, पीडित वायभासेंची दोन्ही मुलांसाठी आर्थिक मदत. राज्याच्या राजकारणात यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सर्वात चर्चेत आणि लक्षवेधी ठरलेली लढत म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघ. बीडमध्ये पंकजा मुंडेंविरुद्ध बजरंग सोनवणे यांच्या शेवटच्या फेरीपर्यंत अत्यंत अटीतटीचा सामना पाहायला मिळाला. या लढतीचा निकाल राज्यात सर्वात शेवटी लागला. त्यामुळे पंकजा मुंडेंचा 6000 मतांनी पराभव झाला. त्यामध्ये पंकजा मुंडेंच्या समर्थकांची मोठी नाराजी झाली. आपल्या नेत्या पंकजाताईंचा पराभव झाल्यानं अनेकांनी मतदार मतमोजणी केंद्रावरच अश्रू ढाळले. तर बीड जिल्ह्यात या पराभवाचे पडसाद पाहायला मिळाले. काही ठिकाणी आत्महत्यांसारख्या घटना घडल्या. आष्टी तालुक्यातील एका युवकाने पराभव सहन न झाल्याने जीवन संपवले. बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडेंनी या पोपटराव वायभासे तरुणाच्या घरी जाऊन कुटुंबियांचे सांत्वन केले. तसेच पीडित कुटुंबातील मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी त्यांनी उचलली. लोकसभा निवडणुकीच्या निकालात भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्याच्या दुःखात आष्टी तालुक्यातील चिंचेवाडी गावच्या पोपटराव वायभासे या तरुणाने आत्महत्या केली होती. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी आज वायभासे कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. निवडणुकांमध्ये जयपराजय होत असतात, मात्र या विवंचनेतून कोणी आपला जीव गमवावा ही आमच्या मनात अपराधीपणाची भावना उत्पन्न करणारी बाब आहे. कुटुंबासाठी देखील हे कधीही न भरून निघणारे मोठे दुःख आहे. त्यामुळे संयमाने जयपराजय घ्यावेत. कोणतीही निवडणूक अंतिम नसते, कुणीही टोकाचा निर्णय घेऊ नये असं म्हणत धनंजय मुंडे यांनी भावना व्यक्त केल्या. तसेच पीडित वायभासे कुटुंबियांचे सांत्वन केले. Bureau report, SBN Marathi, Beed.